आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बार्शी टाकळी पंचायत समितीच्या कार्यालयात झाले शिक्षकांचा वाढदिवस साजरा करण्याचा अड्डा, नागरिकांमध्ये संताप. अकोले येथील बार्शी टाकळी पंचायत समिती तालुका बार्शी टाकळी शासकीय कार्यालय आता कामकाजासाठी नाही तर वाढदिवस साजरा करण्यासाठी उरली आहे का, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांनी केलाय. बार्शी टाकळी पंचायत समिती कार्यालयात एका जिल्हा परिषद उर्दू कन्या शाळा बार्शी टाकळीच्या रिजवानोद्दीन हफीजोद्दीन या नावाच्या शिक्षकाचा वाढदिवस साजरा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि या व्हिडिओनं सामान्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण केले. बार्शी टाकळी पंचायत समितीमध्ये या शिक्षकाचा का वाढदिवस साजरा झाला यावर अनेक प्रश्न निर्माण होत असून सामान्य असो किंवा शिक्षक, त्यांना शासकीय कार्यालयात कामानिमित्त कार्यालयाचे उंबरठे लागतात. हा शिक्षक आपली शाळा सोडून पंचायत समिती कार्यालयामध्ये नेहमी चकरा करत असतात. शाळेच्या मुलांच्या शिक्षणाच्या नुकसान करून नेतागिरी म्हणून पंचायत समिती कार्यालयामध्ये नेहमी आढळणारा शिक्षक दिसून येत आहे. तसे जिल्हा परिषद शाळाचे शिक्षक व्हिडिओमध्ये दिसून त्याचबरोबर वाढदिवस साजरा करून दिसलेले आहेत. आपल्या पंचायत समिती बार्शी टाकळीचे सर्व वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी यांची साथ देतात. जिल्हा परिषद बार्शी टाकळी शाळांमध्ये काही शिक्षक असे आहेत की शासनाची दिशाभूल करून शासनाचा पगार घेत आहेत. तरी बार्शी टाकळी पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी यांना काळजीपूर्वक असं शिक्षकांवर कठोर कारवाई करावी अशी गावकरी नागरिकांची मागणी करण्यात आली आहे. तसेच फलक हे शासकीय कार्यालयात लावलेत आणि अधिकारी कर्मचारी कामकाज सोडून कार्यालयीन वेळेत अशा प्रकारे वाढदिवस साजरे करतात, मग विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं काय होणार असा प्रश्न निर्माण झालाय. मग कार्यालयात वाढदिवस साजरा करा किंवा पार्टी करा यांना विचारण्याची बिशात कुणाचीच नाही. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा प्रकारच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर अंकुश लावणं गरजेचं आहे.